दोन हजार पाचपर्यंत टप्प्याटप्प्याने प्रयोग चालू होते. एक हजार आठशे बावीस प्रयोग आम्ही एवढ्या कालावधीत केले. आणि आता हे परत थोडेसे प्रयोग आम्ही, बरं मला एक उत्सुकता आहे, हे नाटक पहिल्यांदा बघणारे आज कोण आहेत? म्हणजे बरं झालं परत एकदा केलं ते. Thank you thank you thank you. आजच्या या आजच्या या संचार हा
एक एक बोलू, माझी मुलगी दोन दिवसांनी अमेरिकेला चालली आहे. मी त्याच दिवशी आले होते तिकीट काढायला, तर सोळावी रो मिळत होती. मी त्यांना रिक्वेस्ट केली, प्लीज काहीतरी बघा, दोन कॅन्सल झाले होते तिकीट. तिला म्हटलं, राधिका, वर्थ वॉचिंग आहे हे नाटक. जायच्या अगोदर या गोड मेमरीज प्रशांत सरांबरोबर, या टीम बरोबर तू तिकडे घेऊन जा. तर ती आता आली आहे राधिका.
राधिका, बरं काय आहे, या नाटकाशी संबंधित पाच महत्त्वाच्या व्यक्ती आहेत. एक म्हणजे निर्माते मोहन तोंडवळकर, ज्यांनी या नाटकाचे निर्माती के निर्माण केलं, ते आज आपल्यात नाही आहेत. पण सखाराम म्हात्रे जे मॅनेजर होते तेही नाही आहेत. सखाराम भावे ज्यांनी संताजी धनाजीचं आधी काम केलं, त्या राज करतो. त्यानंतर माधवी गोगटे, माधवी गोगटे आधी संध्याचा रोल करायची, आज संध्याचा रोल ही करते. हिचा जो आधीचा रोल होता ती ही करते. आमचे दिग्दर्शक राजीव शिंदे तेही आज आपल्यात नाही आहेत. पण नाटकाची नाटका नाटकाचा नाटक इतकं छान पद्धतीने लिहिलं गेलेलं आहे की ते ऑल टाईम एव्हरग्रीन नाटक आहे म्हणण्यासारखं म्हणायला हरकत नाही. मराठी रंगभूमीवर काही काही नाटकं अशी आहेत की लग्नाची बेडी आहे किंवा लेकुरे उदंड झाली आहे. म्हणजे बऱ्याच वेळा आजही लेकुरे उदंड झाली म्हणजे जेव्हा नाटकाला काही प्रेक्षक वर्ग येतात त्यातले जे आज साधारणपणे तीस पस्तीशीला पोचलेले आहेत त्यातली काही मुलं व्यक्ती इथे येऊन सांगतात, आम्ही त्यावेळी लेकुरे उदंड झाली पहिल्या प्रवेशाच्या शेवटी, पहिल्या अंकाच्या शेवटी मुलं इथे गोंधळ घालायची, त्यात आम्ही यायचो. तर अशी काही नाटकं आहेत जी कायमस्वरूपी कधीही आपण करू शकतो. त्यातलं हे एक नाटक आहे. आणि मुळात हे नाटक बघायला लोकांना का आवडतं असं मी एक साधारण एक मार्केट सर्वे केला तेव्हा असं जाणवलं की इथे जे घडतं ते आपण प्रत्यक्षात काही घडवू शकत नाही. गमतीचा भाग सोडून द्या, पण या नाटकाचं यश हे संपूर्णपणे वसंत सबनीस यांचं लेखन ते आपण मान्य करावं लागेल.
या नाटकाची स्क्रिप्ट एकोणीसशे ब्याण्णव साली, विनयला पण माहिती आहे, आम्ही सहा डिसेंबरला जेव्हा रंगीत तालीम केली, आपण ग्रँड रिहर्सल म्हणतो, त्या रात्री सबनीस काकांनी आम्हाला अजून दोन पानं आणून जा दोन पानं आणून दिली आणि ते म्हणाले उद्या ही ही पानं म्हणा. ऑलरेडी एकशे बारा पानाची स्क्रिप्ट होती, त्यात दोन पानं अजून ॲड झाली आणि आम्ही त्यांना सांगितलं आत्ता नको, आम्ही नंतर करतो. पहिला प्रयोग आमचा शिवाजी मंदिरला झाला, तो पावणे चार तासाचा झाला होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे लेखक मंडळी बिटवीन the lines जे सोडतात ना गमती जमती, ते आम्हा कलाकारांना कळायला सुद्धा वेळ लागतो. ते लोकांना कळतात कारण ते बाहेर असतात, पण आम्हाला इथे कळेपर्यंत म्हणजे आम्हाला सुरुवातीचे काही प्रयोग कळत नव्हतं लोकं का हसतायत. पण नंतर नंतर साधारण पंचवीस तीस प्रयोगानंतर आमचं आम्हाला ते नाटक पचलं आणि त्यानंतर आम्हाला कळायला लागलं की काय करायचं आणि काय करायचं नाही. आणि हाय काय नाही काय ही जी ॲडिशन आहे ही शंभराव्या प्रयोगाला आली होती. आणि जेव्हा वसंत सबनीसांना कळलं की अशी प्रशांत ॲडिशन घेतोय, ते एका दीनानाथच्या प्रयोगाला ते शेवटच्या लाईनीत येऊन बसले. त्यांनी संपूर्ण नाटक बघितलं आणि मग नाटक संपल्यानंतर आत आले आणि ते म्हणाले की प्रशांत छान आहे, पण ही जिलबी आहे, जपून खा. परत एक
एक मिनिट, अ, माझी मुलगी आहे, अ, दहा वर्षाची आहे. तिला ज्या शनिवारी शाळेला सुट्टी असते ना, शुक्रवारी हे नाटक, एक शुक्रवार हे नाटक आणि युट्यूबला आहे ते, आणि दुसऱ्या शुक्रवारी दामोदर पंत. तर तिला इतकं ते नाटक ऑलमोस्ट पाठ झालं ना, तर आज आम्ही तिला सरप्राईज म्हणून आणलं होतं.
हो, आवडलं का तुला? सगळे डायलॉग तिकडचे इथे घेतलेत आणि हां,
मला ओरिजिनली होतं.
माझं वय त्रेसष्ट आहे, त्यामुळे त्रेसष्ट. नाही, कसं आहे की या नाटकाचे ऑलरेडी अठराशे बावीस प्रयोग झालेले आहेत. म्हणजे आता मी जर इथे दर आठवड्याला तीन तीन प्रयोग करायला लागलो तर त्यात मजा राहणार नाही. थोडक्यात जी मजा असते ती मजा आहे. <laughs> Thank you, thank you, thank you.